पंच्याहत्तर वर्षीय आजोबांच्या पायाच्या तळव्यातून निघाली vittal मूर्ती. mulund पश्चिम येथे राहणारे पंच्याहत्तर वर्षीय आजोबा देवघरात साफसफाई करताना स्टुलावरून खाली पडले. त्याचवेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्याने जखम झाली. ती जखम भरल्यानंतरही चार महिने झाल्यावर पाय दुखणे आणि सुजणे सुरू राहिल्याने डॉक्टरांनी एम आर आय केल्यावर तळव्यात लोखंडी पट्टीसारखे काहीतरी असल्याचे समोर आले. मंगळवारी ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया केल्यावर आजोबांच्या पायाच्या तळव्यातून लोखंडाची पट्टी नव्हे तर चक्क विठ्ठलाची मूर्ती बाहेर काढली. ती मूर्ती जवळपास साडेतीन सेंटीमीटर इतकी असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.
हे आपल्याकडे पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा तीन दिवसापूर्वी आपल्याकडे ॲडमिट झाले. जेव्हा आम्ही हिस्ट्री विचारली, त्यांना पायाचा त्रास होता, चालण्यासाठी त्रास होत होता. तर हिस्ट्री विचारली, त्यांनी सांगितलं की चालताना त्रास होतो, परंतु काही एव्हिडन्सच नव्हते. तर आम्ही त्याचं एम आर आय केला होता. एम आर आयमध्ये काहीतरी फॉरेन बॉडी काहीतरी मध्ये आहे असं दिसलं होतं, तर एक्झॅक्टली काय आहे ते कळत नव्हतं. आणि त्यांनी प्रायव्हेटमध्ये दाखवलं तर प्रायव्हेटमध्ये बराच खर्च येईल ह्या गोष्टी त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांना कोणाच्या सिव्हिलबद्दल सांगितलं होतं की बाबा सिव्हिलला जा, सिव्हिलला चांगली ट्रीटमेंट होईल. तिकडे आले, अप्रोच झाले आणि मग आम्ही बघितलं तर विषय जरा थोडा कॉम्प्लिकेटेड वाटत होता, कारण हा बोनमध्ये आहे का किंवा पायाला दुसरं काही आहे का याचा. तर ते केल्यानंतर आणि बाहेरनं जखम वगैरे काही नव्हती. तर जेव्हा हे ऑपरेशन केलं तर खरोखर जे सर्जन आहेत, डॉक्टर विलास साळवेने ऑपरेट केलं, ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते एकदम मासामध्ये आणि ते फॅटमध्ये सगळी पॅक झालेली विठ्ठलाची जवळपास चार सेंटीमीटरची मूर्ती होती पायामध्ये आणि ती काढण्यात आम्ही सक्सेसफुली ती बाहेर काढली. पण ते शॉक होतं. नंतर हिस्ट्री विचारून त्यांनी सांगितलं की एक चार महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. मला वाटतं की या एकंदरीत आता जर बघितलं तर चार महिने नाही, याच्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. ते कुठनं तरी काम करत असताना एक स्टूलवरनं खाली पडले होते, त्यावेळेस ही मूर्ती त्यांच्या पायात गेली असावी आणि ती जखम तिथे झाली होती. ती जखम अँटीबायोटिक घेतल्यानंतर किंवा ते ट्रीटमेंट केल्यानंतर जखम भरली गेली, परंतु मूर्ती पायातच राहिली. ही त्यांच्या लक्षातही नाही आलं ना डॉक्टर ज्यांनी ट्रीटमेंट केली त्यांच्या लक्षात, ना आजोबांच्या लक्षात आलं.
देवघराची साफसफाई करताना देवघरातील सर्व सामान खाली लादीवर पसरलेले होते. आजोबा स्टूलवरून खाली पडल्यानंतर ती मूर्ती त्यांच्या पायात घुसली असल्याचे सांगण्यात येत आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Mulund.